नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
भाई
अहमदपूर.
अहमदपूरचे का?
हां.
दाताला कशी दादा?
आदत दोन.
आदत दोन. कोणता आदत आहे?
अलीकडला आदत आहे, पलीकडला दोन.
आणि इकडला हे आदत आहे का?
हां.
आणि ते पलीकडला दोन तास झालेला आहे.
दोन. हां.
बरं, कामाला कसे आहेत बरं?
कामाला नंबर एक.
नंबर एक. मारण्याची गॅरंटी आहे.
हां, गॅरंटी सगळं.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमध्ये आहे, सारखा एकदम छाट आहे बैलजोड, एकदम बघून घ्या. काय सांगायचं किंमत यांची?
एक सत्तर.
एक सत्तर. बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना याच्यात?
हां, कमी जास्त होऊन जातील.
काय फायनल कुठपर्यंत सोडणार तुम्ही?
दीडपर्यंत.
दीड लाखापर्यंत सोडणार. बरं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस त्रेसष्ट सतरा झिरो पाच सतरा झिरो पाच.
पंच्याण्णव एकोणतीस त्रेसष्ट सतरा झिरो पाच. नाव काय आपलं?
मोहन देवगते.
ठीक आहे. हे आपल्यावाला आहे बैल पलीकडं. काय सांगायचं त्याची किंमत?
त्याचे पासष्ट.
पासष्ट हजार. दाताला कसं आहे ते?
सहा.
सहा दात झालेला आहे का? बरं बरं. हे जोड आपल्यावालाच आहे. मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा कलरमध्ये जोड आहे. दाताला कशी ते?
चार चार.
चार चार दात आहेत. कामाला याला कसे देत?
कशाला लावून घ्या.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे का? किमतीला किती म्हणले?
त्याची एक ऐंशी.
एक ऐंशी. बरं मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. किमतीला एक ऐंशी सांगायला इथं. मागून पुढून बघून घ्या. बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? कुठपर्यंत सोडणार बरं फायनल?
एक सत्तर.
एक सत्तरला सोडणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा. नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर.
इकडे इकडे समोर.
अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी बत्तीस झिरो सात एकोणसत्तर सत्तर.
अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी बत्तीस झिरो सात एकोण सत्तर. नाव काय आपलं?
बालाजी मुळके.
ठीक आहे. गाव?
अदलपूर.
हे उभं टाका.
काय सांगा जोडायची किंमत या?
जोडीच्या मध्ये चूप सांग ना.
किंमत किंमत काय?
हा, एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर सांगा. दाती कशी तर?
हा, छे छे चार छे.
चार जाते ते सहा.
हे सहा आहे का? पलीकडला चार.
हाँ,
बरं, कामाला याला कसं आहे जोड?
कामाला लावून द्या.
बरं, लावून द्या. मारण्याची जी गॅरंटी आहे का?
गॅरंटी तुम्हाला कोठे हात गावले तर कोण लेकरू धरू द्या, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटीचे सांगा. एक पंच्याहत्तर द्यायची कुठपर्यंत देणार फायनल?
मला काही यायला हो.
मला गेले का? बरं बरं ठीक आहे.
हाँ,
नंबर आहे का मोबाईल नंबर?
Mobile नंबर.
हाय मात्र आता स्विच पडलं की हो.
बरं, गाव कोणतं आहे आपलं? गाव सांगा.
अहमदपूर.
अहमदपूर. ठीक आहे. प्रॉपर अहमदपूर आहे ना? ठीक आहे. तुमचं नाव सांगा एकदा.
हमारा गाँव गुलबर्गा.
गुलबर्गा.
हाँ, गुलबर्गा जिला.
ठीक आहे. हे बैल घेण्यासाठी झाली आज
हाँ, यहाँ से दो दो बैल, चार बैल लेके जाते हैं.
लेके जाणे काय? ठीक आहे, ठीक.
हाँ.
बरं, काय सांगत गोऱ्याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाती?
दोन आहे.
दोन दात. नंबर सांगा ना तुमच्यावाला. नंबर आहे का मोबाईल नंबर?
हे माय मशनाची नंबर सांग.
पाठ असलं सांगा ना.
तुझा नंबर सांग.
नंबर सांगा ना एकदा.
त्र्याण्णव पंचवीस एकवीस एकोणतीस एकोणतीस एकोणचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस एकवीस एकोणतीस एकोणचाळीस. नाव काय आपलं?
मसनाजी संतराम मोगलगावी, राजचनवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
गाव? बरं बरं ठीक ठीक. हे कुठला जोडे?
सुबळी.
सुगवीचा. काय सांगा याची किंमत? एक साठ. दाती?
चार दात दोन दात.
पलीकडला दोन आहे का? अलीकडला चार दात आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखा आहे एकदम जबरदस्त टॉप क्वालिटीचा आहे. मोठ्या मापाचा बैल जोड आहे, फुल तयारीवरचा. बरं, कामाला कसं आहे जोड मामा?
चांगलं आहे.
एक नंबर आहे जोड. बरं, मारण्याची गॅरंटी राहील का? मारण्याची ह्याची गॅरंटी राहील?
मारणार लेकराला धर द्या बाया.
लहान लेकरांना धरू द्या, काय अडचण नाही.
काय बायानं धरू द्या.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का सांगा नंबर.
नंबरच नाही मोबाईल.
गाव कोणतं म्हणले?
हुबळी.
सो नाव नम सांग नंबर तुझा.
त्र्याऐंशी एक्याऐंशी डबल झिरो सत्तावीस पासष्ट बासष्ट.
हळून सांग, हळून सांग, सांग सांग.
हळूनच सांग की जरा तर मग.
त्र्याऐंशी एक्याऐंशी डबल झिरो सत्तावीस बासष्ट.
हां हां ठीक आहे.
चालेल.
हां हां जोडाच काय सांगायली?
एक पंधरा.
एक पंधरा. आदत आहेत का दोन्ही पण?
आजच आहे.
कामाला लावले का?
कामाला लावून देतो. कसल्या कामाला?
बरं, कशा कशाला आणली तर?
नांगरा दाखवू आला रबी ओढून आलं.
बरं बरं, रबीच केलेलं स काम संपूर्ण.
काय कर रबी ओढ?
बरं बरं. हे पण तुमच्यावालाच आहे का? ह्याचे काय सांगायले?
एक दहा.
एक दहा. दाती?
आता कडदात झालं.
दोन्ही आता लावले, नेटकेत लावले समजा. पलीकडे काय?
एक पंधरा.
एक पंधरा. बरं, किमतीला कमी जास्त होईल ना? काय फायनल कुठपर्यंत सोडणार तुम्ही?
होते. हा,
फायनल कुठपर्यंत सोडणार?
पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीला सोडणार. नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट पंचा पंचावन्न एकतीस झिरो तीन.
सत्याऐंशी सदुसष्ट. नाव आपलं?
गणेश नागराव वाघमोडे, भाकरवाडी.
गाव? ठीक. दोनच का आपल्याला जोड?
हा, दोन.
ठीक आहे. कोण आपली का?
काय सांगायचं ह्या गोऱ्याची किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायली का? दात लावला का ना? मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा कलरमध्ये आहे. सांगाय पंच्याहत्तर, कमी जास्त होऊन जातील ना बरं. ही पूर्ण दावण आपली आली का? ह्या जोडाची काय सांगायचं समोरच्या?
किती?
हं? हे एकल आहे का जोड आहे हे? हे एकटा आहे का? हे एकल घ्यायची काय सांगायचे?
एक दहा.
एक दहा. दात सहा दात झालेला आहे.
साधा.
काम आलेला कसं आहे बरं हे?
नंबर एक.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे.
हम्म.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापाचा लाल कंधारमध्ये बैल आहे. पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखा, खांद्याला पूर्ण कंबळ बोंबूट एकदम जबरदस्त आहे. हे जोड आहे का? ह्या जोडाचे काय सांगायलेत?
एक ऐंशी.
एक ऐंशी सांगायलेत. बरं, दाताला कसे ते?
असं असं असं.
दोन्ही सहा सहा झालेले आहेत. मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात झालेले आहेत. पूर्ण लाल कंधारमध्ये आहेत. यायचे काय सांगा?
ह्याचे
हां,
एक ऐंशी.
एक ऐंशी. दाती कशी ते?
सहा साहेब.
दोन्ही सहा सहा दात झालेले आहेत. बरं, कामाला कसं आहे जोड?
नंबर एक.
चांगले. गरीब आहेत का? मारण्याची गॅरंटी आहे ना?
गरीब गरीब गरीब.
बरं बरं ठीक. ते एक आपल्यावाल्याच एक पुढचा बी, त्याची काय सांगत?
याचे एक सत्तर.
एक सत्तर. दाती?
जाती आले जाते.
बरं, कामाला ह्याला कसं आहे?
नंबर एक.
बरं, खात्रीशीर पूर्ण. बरं, हे किमती सांगितले काही कमी जास्त होऊन जातील ना किमतीमध्ये बैलजोडाच्या? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो चार चार.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो चार. नाव काय आपलं?
माधव कारतळा.
गाव कारतळा.
कारतळा.
बरं बरं. प्रत्येक वारी असते का दावण? बरं बरं ठीक.
तिचे काय म्हणले?
मित्रांनो बघून घ्या मागून पुढून व्यवस्थित. भैयाची काय सांगायची ह्याची कडीच्याची?
हां, ह्याचे एकसष्ट.
हां, एक सेट. दाताला कसं आहे ते?
दाताला आला.
आलेलं आहे. हे जोडाची?
हा जोड अं, सात सात दात आहे.
सहा सात आहे.
हम्म.
बरं, कामाला कसं आहे जोड हे?
कामा किमाला नंबर एक आहे.
बरं, नंबर एक. मार मारायला ह्याला कसं आहे?
हां, नाही नाही, गरीब आहे.
मार्का काय? गरीब आहेत ना?
मारा फिरायचं नाही.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये आहे कपाळ टिका ह्याच्या. हे जोड, ह्या जोडाची काय सांगायले?
हां, हा जोड अं, सात सात दात आहे ही बी.
सहा सात दात.
हां,
बरं, काय सांगायले यांची?
यांची सांगायला सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायचे तर.
हम्म.
बरं, कामाची मारण्याची गॅरंटी आहे यांची?
कामा तुम्हाला नंबर एक.
बरं बरं, पूर्ण खात्रीची.
मारायची सगळी गॅरंटी.
बरं, ह्या जोडाची?
त्या जोडीची एक चाळीस सांगायची.
एक चाळीस. दाती कशी ते?
हे चार चार दात.
दोन्ही चार चार झालेले इथं.
हां.
बरं, किमतीला ह्याच्यात कमी जास्त होऊन जातील ना? बरं,
हो, होऊन जाते ना किमतीला. आता सौद्यात बसल्यावर थोडंफार होते होते.
सौद्याला कमी जास्त होतीलच. बरं, ह्या जोड्यात काय सांगायचे?
म्हणजे एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाती कशी ते?
सहा सात सहा सात आहे.
सहा सात का?
हम्म.
बरं, हे कसे आहेत कामाला?
कामा फिमाला नंबर एक आहे ती बी.
बरं, लावून देणार.
लावून घ्या ना. हम्म, लावून देणार.
बरं, मारण्याची ह्याची गॅरंटी पूर्ण खात्रीशीर बैल राहते तुमच्याकडे.
मारायची गॅरंटी आहे, खात्रीशीर राहणार.
बरं बरं, हे एकल काय का?
हा, हे एकल काय सिंगल आहे.
बरं, ह्याची काय सांगायचे?
त्याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाती कसं आहे?
जाती आला नेमका.
आलेलं आहे का? आज किती बैल आहेत पूर्ण आपल्याकडे?
बारा आहेत.
बारा बैल आहेत आपल्याकडे. बरं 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 बरं, ते दोन आहेत का?
ते दोन आहेत. हां,
त्याची काय सांगायचे?
म्हणजे एक चाळीस.
एक चाळीस. दाती
हा, जाती नेमके आले ते हां, आले.
दाताला कसे ते ने आले आहेत का नेमकी? बरं बरं, एक चाळीस सांगायचे.
हम्म.
हे किमतीला कमी जास्त होऊन जातील प्रत्येक जोडीमध्ये.
होते होते. हां, प्रत्येक जोडीमध्ये कमी केलं होते कमी जास्त.
बरं बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव तेलंगे प्रदीप.
इकडून आले पण मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस शेहेचाळीस छप्पन एकोणचाळीस.
शहात्तर वीस सेहेचाळीस छप्पन एकोणचाळीस.
हां, आपलं गाव हंगरगा.
गाव कोणतं म्हणजे आपलं? हंगर का? ठीक आहे.
हां.
मित्रांनो बघून घ्या, तेरा बैल आहे त्यांच्याकडे आज. प्रत्येक बाजारी असतील धावून?
हो, प्रत्येक बाजारी जाऊन.
बरं बरं, कोणते कोणते बाजार करतात?
आपण जाम हाळी.
जामण हळी दोन करतातच. ठीक, बघून घ्या मित्रांनो मागून पुढून. यांच्याकडे देवणी आहेत काही, परत हे लाल कंधारीवाले काय आहेत जोड यांच्याकडे. हा देवणी जोड इकडे या साईडचा, आणि हे लाल कंधार जोड आहेत बघून घ्या. आणि हे काळ्या कलरमध्ये आहेत. काय सांगायची किंमत?
सत्तर.
एक सत्तर सांगायची का? दाती कशी तर?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा दात. बरं, कोणता असं आहे?
एक सहा आलाय.
पलीकडचा आहे का?
सहा आहे त्याने आला.
आणि हे आलेलं आहे मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे.
हां. हम्म.
कृषी माहिती चॅनल आहे. हां, हे रात्री. हम्म. मित्रांनो बघून घ्या, काळा बांडा जोडे, सारखा जोडे, फुल तयारीवरचा. बरं, कामाला कसं आहे जोड?
लई भारी.
बरं, मारण्याची गॅरंटी आहे पूर्ण यांची?
सगळीच गॅरंटी आहे.
बरं, असं लहान लेकराला बायाला सोड देत का?
बायाचं काही नाही.
सवय नाही समजा. बरं बरं, माणसाला तर सोडू देणार समजा.
माणसाला काहीच प्रॉब्लेम नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस तेहतीस एकोणनव्वद एकसष्ट एकसष्ट.
नव्वद बावीस तेहतीस एकोणनव्वद एकसष्ट. नाव काय आपलं?
अविनाश पवार, तेलदरा.
गाव? ठीक. बरं, हे काय सांगाल यांची किंमत?
एक दहा.
एक दहा. दाताला कशी आता?
ते सहा आहे.
पलीकडला सहा आहे का? आणि हे आलेलं आहे का? मित्रांनो बघून घ्या, दाताला हे सहा दात आणि पलीकडं आलेलं आहे नेटकाच. कामाला कशी बरं?
कामाला लावून घ्यायचे नंबर एक.
बरं, लावून देणार कामाला.
हम्म कामाला लावून मारण्याची गॅरंटी.
मारण्याची गॅरंटी राहील का बरं? बरं, मारला काय झालं वापस घेणार का?
वापस घेणार. हा, केंद्रे बालाजी संजय, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अडतीस ब्याऐंशी चाळीस.
ठीक आहे ठीक आहे. नाव आणि नंबर सांगा ना तुमचा. हं? चाळीस. नंबर बरोबर आहे ना?
नंबर बरोबर आहे.
बरं बरं, ठीक आहे.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार?
पेटीपर्यंत.
बरं, ठीक आहे. कुठले तो बैल हे?
शेलदरचे आहेत.
शेलदऱ्याचे का? दाताला कसे तर
ए दाता किती आहे रे?
आले आहेत का? काय सांगा किंमत? एक दहा. बरं, तर बघूया, एक दहा सांगत आहेत, दाताला आले आहेत. कामाला कसे आहेत बरं? बरं, मारण्याची गॅरंटी आहे. नंबर सांगा तुमचा. बहात्तर अठरा त्रेसष्ट बावीस झिरो आठ. हां, यूट्यूब आहे, यूट्यूब चॅनल आहे, कृषी माहिती.
कोणता आहे चॅनल?